Sillod तालुक्यातील सावखेडा खुर्द येथील देविदास शामराव सोन्ने यांनी स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली आहे. ही घटना सव्वीस सप्टेंबर रोजी उघडकीस आली आहे.
ही घटना उघडकीस आल्यानंतर गावकऱ्यांनी मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात सिल्लोड येथे दाखल केला होता. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती सिल्लोड पोलीस ठाण्यात कळवली असता पोलीस हेड कॉन्स्टेबल बावस्कर आणि विष्णू कोल्हे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करत या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. या आत्महत्येचे कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट असले तरी ग्रामीण भागात वाढत्या आर्थिक ओढाताणीमुळे ही घटना घडल्याची चर्चा गावात सुरू आहे. शासनाच्या शेतकऱ्यांना आधार देणाऱ्या योजना कागदोपत्रीच राहिल्या आहेत. मदतीचे आश्वासन मिळते, मात्र प्रत्यक्षात याचा लाभ किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो हा प्रश्न कायम आहे. अशा आत्महत्या थांबवण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत, कर्जमाफी आणि मानसिक आधाराची तातडीने गरज असल्याची मागणी जनतेतून पुन्हा एकदा पुढे येत आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र ढाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kolhe Bawaskar हे करत आहे. Vishal Chavan, M C N news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.